नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. प्राथमिक विद्यार्थ्यांना शंभर टक्के गणवेश मिळावा आणि जुनी पेन्शन लागू करा यासाठी मान्य जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. निमडाळा शिवारात गोड बँक ऑफ कारखेडा येथे श्री धनसेडी वाटप योजनेचा शुभारंभ श्रीमती यशोमती ठाकूर यांच्या हस्ते झाले उद्घाटन. आर्वी ग्रामपंचायतीमधील ग्रामसेवक सुनील देसले व सरपंच विरुद्ध एकलव्य संघटनातर्फे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले निवेदन. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक यांनी एक नोव्हेंबर एक दिवसीय धरणे आंदोलन करून मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. या धरणे आंदोलनाचा एकच मेन उद्देश म्हणजे प्राथमिक शाळेत जाणाऱ्या सर्व मुलांना शंभर टक्के गणवेश दिला पाहिजे. तसंच एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर जे शिक्षक सेवेत आहेत त्या सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू केली पाहिजे. शासनाकडे अनेक दिवसापासून वेळोवेळी आंदोलने करून निवेदनही दिलेत, अनेक आतापर्यंत मोर्चेही काढलेत, तरी शासन दखल घेत नाही. राज्य शाखेच्या आदेशाने एक दिवसाचे धरणे आंदोलन करून शासनाला जागृत करण्याचा प्रयत्न केला. प्राथमिक शिक्षक संघटना व शिक्षक पदाधिकारी उपस्थित राहून आजचे आंदोलन केले. मान्य जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना निवेदन देऊन माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे त्यांनी पाठवावे अशी विनंती केली, असे प्राथमिक शिक्षक संघटनेचे पारधी सर यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी सर्व शिक्षक व संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या धुळे शाखेच्या वतीने एक नोव्हेंबर हा धुळे जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीने धरणे आंदोलन आज आयोजित केलेलं होतं. आज आपल्या या धरणे आंदोलनाचा एकच उद्देश होता की या महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना, प्राथमिक शाळेत जाणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना शंभर टक्के गणवेश मिळाला पाहिजे व एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर जे प्राथमिक शिक्षक सेवेत आहेत त्या शिक्षकांना, त्या डी सी पी एस धारक शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. यासाठी आम्ही शासनाकडे वेळोवेळी निवेदनं दिली, आंदोलनं केली, मोर्चा काढले, परंतु त्याचा फरक पडत नाही आणि म्हणून राज्य शाखेच्या आदेशान्वये आज धुळे शाखेने आज धरणे आंदोलन आयोजित केलेलं होतं. अशा असंख्य मागण्या पूर्ण व्हाव्यात म्हणून आज शासनाला जाग येण्यासाठी आजचं हे धरणे आंदोलन यशस्वी झालेलं आहे आणि म्हणून आजच्या या धरणे आंदोलनाची दखल शासनाने घ्यावी यासाठी सर्व संघटनांच्याही पदाधिकाऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी येऊन आम्हाला पाठिंबा दर्शवला आणि सर्व संघटना मिळून शिक्षक समितीच्या या बुलंद आवाजाला बलाढ्य करण्यासाठी आणि शिक्षक समितीने विद्यार्थी आणि शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी जे आंदोलन होतं ते आज यशस्वी झालेलं आहे. धरणे आंदोलनाचं निवेदन आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार उद्धवजी ठाकरे साहेबांना निवेदन जिल्हाधिकारी साहेब धुळे यांच्या मार्फत पाठवण्यात आलेलं आहे. आणि जर आजच्या या महाराष्ट्रभर झालेल्या आंदोलनाची दखल शासनाने घेतली नाही तर याच्या पुढे शिक्षक समिती तीव्र आंदोलन छेडणार आहे, याची शासनाने दखल घ्यावी.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.